आज मी कांदे भजे बनवणार आहे. त्यासाठी मी कां तीन मोठे कांदे घेतले, मिरची, कोशिंबीर, कढीपत्ता, बेसन आणि तांदळाचं पीठ आणि मीठ, आणि हळद. याला पाण्याने भिजवून घेणार छान, खूप पातळ करायचं नाही. तीन चम्मच गरम तेल टाकलेलं आहे. मी तेल कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे आणि याच्यामध्ये कांदे भजी टाकणार आहे. कांदे भरपूर पाहिजे राहते याच्यामध्ये. हे आपले भजे तयार तयार होत आहे. असे छान खमंग तळून घ्यायचे आहे. ही अशी खमंग कांदे भजी आपली तयार झालेली आहे. ही सॉससोबत, चटणीबरोबर वगैरे आपण खाऊ शकतो.